आपल्याकडे Virar Police स्टेशन मध्ये कमी वयामध्ये प्रेमात पडणाऱ्या मुलींचं प्रमाण आणि घर सोडून जाण्याचं प्रमाण खूप मोठं आहे. म्हणून एक संदेश देतो की असेच तुम्ही कार्यक्रम करून तुमच्या मुलांना मुलींना जर घराच्या बाहेर घेऊन आले, सार्वजनिक कार्यक्रमामध्ये जर त्यांना ठेवलं, रमलं तर नक्कीच ते जे काही अल्प वयामध्ये अभ्यास करायच्या वेळामध्ये जे काही प्रेम करतात तर ते करण्यापासून वंचित होऊन नक्कीच आपली पिढी सुद्धा चांगली सुजलाम सुफलाम होईल.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. उद्या विजयादशमी आहे. Vasai Virar शहरातील नागरिकांना दसऱ्याच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. विरार पूर्वेतील कारगिल नगरमधील महाकाली जगतजननी मंदिर प्रचंड प्रसिद्ध आहे. नवरात्रीत देवीचे लाखो भक्त महाकाली मातेच्या दर्शनासाठी येतात. काल Virar Police ठाण्यातील पोलीस निरीक्षक LM Ture यांनी देखील जगतजननी महाकाली मंदिरात जाऊन महाकाली मातेचं दर्शन घेतलं. या दरम्यान त्यांनी नागरिकांना सूचना देखील दिल्या. अलीकडे आपण जर पाहिलं तर तरुण आणि तरुणी सोशल मीडियाचा अयोग्य वापर करतात आणि यामुळे हे तरुण आणि तरुणी अडचणीत येतात. सायबर क्राईम देखील वाढलेला आहे. सगळ्या गोष्टींची सूचना Virar Police ठाण्यातील पोलीस निरीक्षक LM Ture यांनी नागरिकांना दिल्या. त्याचबरोबर नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील दिला. पाहूया या दरम्यान Virar Police ठाण्यातील पोलीस निरीक्षक LM Ture हे नेमकं काय म्हणाले.
पोलिसांच्या दांड्याने नाही ऐकले तर मग जेलमध्ये टाकणारे आणि महिलांचे रक्षण करणारे तुरे साहेब आलेले आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तुरे सरांना मी विनंती करीन, सर आमच्या इकडे चाळीमध्ये राहणारी गरीब जनता आहे, त्यांच्यासाठी तुम्ही मार्गदर्शन करावे.
सर्व भक्तांचे Virar Police स्टेशनच्या वतीने मी प्रथम स्वागत करतो की ह्या मंडळाने किंवा या जनतेने आम्हाला इथं बोलवलं, आमचा सत्कार केला व आम्हाला बोलण्याची संधी दिली. आम्ही सर्वांनी आपापले जे धर्म आहेत, या संस्कृती आहे ती पाळलीच पाहिजे आणि ती टिकावी ह्यासाठीच हे सण साजरे केले जातात. परंतु परिस्थिती जशी बदलली आहे त्या प्रमाणामध्ये सण साजरे करण्याचे जे उद्देश होते ते पाठीमागे राहून त्याला बिभत्स व विकृत स्वरूप आलेलं आहे असं आमचं ऑब्झर्वेशन आहे. तर आपण ज्या कारणासाठी हे सण निर्माण केलेले आहेत त्याच उद्देश त्याच्यातून सफल व्हावा अशी आमची अपेक्षा आहे आणि त्यातूनच तुम्हाला खरी संस्कृती काय आहे ती पुढच्या पिढीला नक्कीच जाईल. म्हणून आमचं सर्वांचं म्हणणं असतं की तुम्ही सण हे साजरे करा, परंतु ज्या कारणासाठी व ज्या उद्देशाने तो सण साजरा करण्यात केलेला आहे पूर्वजांनी, तो त्याचा पूर्ण अभ्यास असावा, त्याबाबत त्याचं कोणत्याही प्रकारचं विटंबना होणार नाही याची काळजी घेणं ही जशी तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे. आणि आपण सर्वांनी जर खबरदारी घेतली तर नक्कीच पुढं भविष्यामध्ये आपल्या ज्या नवीन येणारी पिढी आहे ती संस्कृती जपून राहील. हा एक पहिला उद्देश आहे. दुसरा उद्देश आहे, इथं बऱ्याच महिला किंवा मुली आहेत, त्यातून एक संदेश पण देतो की बऱ्याच ह्या याच्यातून तुम्ही बरेच मोबाईल जो आहे, मोबाईलमुळं आपल्याकडे Virar Police स्टेशन मध्ये कमी वयामध्ये प्रेमात पडणाऱ्या मुलींचं प्रमाण आणि घर सोडून जाण्याचं प्रमाण खूप मोठं आहे. म्हणून एक संदेश देतो की असेच तुम्ही कार्यक्रम करून तुमच्या मुलांना मुलींना जर घराच्या बाहेर घेऊन आलं, सार्वजनिक कार्यक्रमामध्ये जर त्यांना ठेवलं रमलं तर नक्कीच ते जे काही अल्प वयामध्ये अभ्यास करायच्या वेळामध्ये जे काही प्रेम करतात तर ते करण्यापासून वंचित होऊन नक्कीच आपली पिढी सुद्धा चांगली सुजलाम सुफलाम होईल असं आशा बाळगतो. म्हणून सर्वांनी पालकांनी, कारण पालक पण आहेत मुलं पण आहेत, म्हणून हा संदेश मी तुम्हाला Virar Police स्टेशनच्या वतीनं देतो. तसेच सायबर जे आहेत, सायबरच्या संबंधात बी बऱ्याच वेळेला तुम्ही जे काही सोशल मीडिया वापरता त्या सोशल मीडियामधून बी सर्वात जास्त चांगला सोशल मीडिया आहे, त्याचा चांगल्याच कामासाठी योग्य वापर करा. त्यातून बऱ्याच वेळेला ज्या काही समाजकंटक असतात किंवा जे काही पैशासाठी जे तुमचा सायबर क्राईम म्हणतो तर सायबर क्राईम घडत असतात, तर तुम्ही जास्तीत जास्त सोशल मीडियाचा विनाकारण वापर करता की ज्याची तुम्हाला काही गरज नसती, म्हणून तुम्ही त्यामध्ये फसता. आणि आता कोणत्याही चोराला तुमचा खिसा कापायची गर्दीमध्ये येऊन घर फोडायची गरज नाही. तुमचा 2 मिनिटासाठी मोबाईलचं पासवर्ड किंवा मोबाईल हॅक केला की त्याला घरात बसून करोडो रुपये मिळतात. म्हणून आता गुन्हेगारीचं जे प्रमाण आहे ते बदलत चाललेलं आहे. कोणी तुमचं घर आता घरफोडी करणार नाही तर तो तुमचा मोबाईल हॅक करून तुमचे हे करत, त्यासाठी पण विनाकारण कोणाला पासवर्ड देऊ नका. अनवॉन्टेड ज्या काय तुम्हाला SMS येतात, कॉल्स येतात, ते सुद्धा तुम्ही रिसीव्ह करू नका. त्याने नक्कीच तुमचा सर्वांचा फायदा होईल.
तर नवरात्रीच्या अनुषंगाने तुमचा जो काय दांडियाचा माझ्याकडे जो काय 5 मिनिटं वेळ गेला त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
विरार शहरात आलात, जीवदानी मातेचं दर्शन घेतलं, एकदा विरार पूर्वेतील कारगिल नगरमधील महाकाली जगतजननी मंदिराला भेट द्या, महाकाली मातेचं दर्शन देखील घ्या. नवरात्रीच्या दिवशी लाखो भक्त देवीच्या दर्शनासाठी येतात. काही नवस बोलण्यासाठी येतात तर काही नवस फेडण्यासाठी देखील येतात. या दरम्यान Virar Police ठाण्यातील पोलीस निरीक्षक LM Ture यांनी नागरिकांना ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनेचं जर आपण पालन केला तर आपल्याबरोबर जी काही घटना होणार आहे ती घटना टळू शकते. या सर्व विषयी आपलं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून Top 10 Maharashtra News चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.